ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. हरे रामा हरे कृष्णाच्या निनादात पलूस शहरात संपन्न झाली जगन्नाथ रथयात्रा. फुलाने सजवलेला रथ, त्यात विराजमान भगवान जगन्नाथ अर्थात भगवान श्रीकृष्ण, बंधू बलराम व भगिनी सुभद्रा यांच्या मूर्ती, आकर्षक रांगोळ्यांच्या पायघड्या, भगवे झेंडे, टाळ मृदंगांच्या गजरात हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या भजनात तल्लीन भाविक अशा भक्तिमय वातावरणात आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ आणि आरवडे येथील इस्कॉन मंदिरातर्फे पलूस येथे जगन्नाथ रथयात्रा काढण्यात आली. पलूस येथील धोंडीराज मंदिरात येथून रथयात्रा महोत्सवाचे आयोजन केले होते. रथयात्रेत सहभागी भाविक नामजपात तल्लीन झाले होते. लहान मुलांनाही अध्यात्मामध्ये रुची निर्माण व्हावी यासाठी लहान मुलांसाठी जगन्नाथ रथयात्रा महोत्सव काढण्यात आला होता. मंत्र जप, भजन कीर्तन यामुळे संपूर्ण वातावरण मंगलमय झाले होते. रथयात्रा मार्गस्थ होऊ झाल्यानंतर भाविकांनी रस्त्याच्या दुतर्फा थांबून दर्शन घेतले. समाजामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, एकमेकांमध्ये प्रेम बंधुभाव निर्माण व्हावा यासाठी भगवान जगन्नाथांची सेवा आणि रथयात्रा महोत्सवाचे आयोजन केले होते. यावेळी रथाचा दोर ओढण्यासाठी महिला भाविकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. ही जगन्नाथ रथयात्रा धोंडीराज महाराजांचे मंदिरापासून सुरू होऊन मुख्य बाजारपेठेतून पलूस सरकारी बँक, जुने विठ्ठल मंदिर, महादेव मंदिर रोड, मराठी शाळा, इंगरकर हॉस्पिटल, नवीन एस टी स्टँड, जुने स्टँड, धोंडीराज महाराज मंदिरात पोहोचली. यावेळी सहभागी भक्तांनी रामकृष्ण नामाचा एकच जयघोष केला.